नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर ह्या अगोदर आपण बऱ्याचशा मसाल्याच्या व्हिडिओ बघितले आहेत, म्हणजे वर्षभराचा साठवणीचा मसाला कसा भरायचा तो व्हिडिओ आपण बघितलेला आहे. म्हणजे ह्या अगोदर मी पाचकळशी मसाला कसा बनवायचा, त्यानंतर वाडवळ पद्धतीने मसाला कसा बनवायचा, मच्छी मसाला कसा बनवायचा तो सुद्धा बनवलेला आहे आपल्या चॅनलवर. जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला या सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. आणि जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल, म्हणजे जेव्हा आपला नवीन व्हिडिओ अपलोड होतो त्यावेळेस तुम्हाला तो सर्वप्रथम बघायला मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. तर आज मी तुम्हाला साठवणीचा मिरची पावडर कशी बनवायची ते दाखवणार. त्यातले सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटली तर आपण मार्केटमधून मिरची कशी आणायची. तर मार्केटला आपण गेल्यानंतर आपल्याला कसं आपण मिरची बघत नाही, कारण हाताला आपल्याला कसं तिखट लागतं, हात आपला जळजळतो, म्हणून आपण मिरची कशी आहे ती बघत नाही, दुकानाला देतो आणि आपण घेऊन येतो. तर असं काही करायचं नाही आहे. मार्केटला जायचं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या असतात. आता मिरची पावडर बनवायची म्हटलं तर आपल्याला 3 प्रकारच्या मिरच्या वापरायच्या आहेत. म्हणजे मी 3 प्रकारच्या मिरची पावडर बनवण्यासाठी मिरच्या वापरते. त्यातली एक काश्मीरी मिरची, त्यानंतर बेडकी मिरची आणि रेशमपट्टा. तर जी आपण मिरची म्हणजे घेणार आहेत ते दुकानामध्ये गेल्यानंतर कलरफुल जी मिरची असेल, कारण मिरची पावडर बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की कलरफुल मिरची आपल्याला पाहिजे. म्हणजे भाजीला केव्हा आपण वापरतो तेव्हा आपल्याला खास म्हणजे भाजीला कलर येण्यासाठी आपण मिरची पावडर वापरतो. तर काश्मीरी मिरची घ्यायची आणि बेडकी मिरची घ्यायची आणि रेशमपट्टा. तर 3 मिरच्या घेतल्यानंतर दुकानामध्ये गेल्यानंतर आपण त्या मिरच्या थोड्याशा कट करून बघायच्या, म्हणजे तोडून बघायच्या. तोडून बघितल्यामुळे काय होतं, कधी कधी ना पाऊस पडतो अधूनमधून, हल्ली सीझनचा काय फिक्स नाही आहे, त्यामुळे सीझनमुळे अधूनमधून पाऊस पडतो आणि कधी कधी मिरच्या भिजल्या जातात. तर अशा वेळेस मिरची भिजल्यामुळे काय होतं, तर मिरचीच्या मध्ये बियांमध्ये बुरशी निर्माण होते आणि थोडीशी मिरची काळी पडते, त्याच्यामुळे कलरसुद्धा चेंज होतो. त्यामुळे आपण थोडीशी मार्केटला गेल्यानंतर ही सगळ्यात महत्त्वाची आजची टीप आहे की मार्केटमध्ये गेल्यानंतर, दुकानामध्ये गेल्यानंतर आपण त्या मिरच्या तोडून बघायच्या आहेत. बुरशी न आली मिरची आपल्याला घ्यायची आहे. काळ्या बिया ज्या असतात, काळ्या पडल्या असेल बिया, ती मिरची आपल्याला घ्यायची नाही आहे आणि कलरफुल मिरची आपल्याला घ्यायची आहे. तर मी आता पालघरमध्येच राहते, त्याच्यामुळे पालघरच्याच मिरच्या घेते. आणि ह्या अगोदरसुद्धा मी ज्या दुकानातनं मिरची घेते त्याचा आपण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा नंबर दिला होता, म्हणजे वाडवळ पद्धतीने मी घरगुती मसाला कसा बनवायचा त्याच्यामध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे. तुम्ही जर का जवळपास कुठे राहत असेल तर तुम्ही तिकडे जाऊन तुम्ही तो मसाला किंवा मिरची घेऊ शकता. पण खूप सुंदर मिरची असते, मी तिथनंच घेते, मला आतापर्यंत भरपूर अनुभव आहे आणि मिरची मला त्यांच्याकडचीच आवडते. तर ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर मिरची पावडर आपण बनवल्यानंतर कसं आपण भरून ठेवायचं ते बघणार आहोत. त्यानंतर मिरची कशी सुकवायची ते व्हिडिओमध्ये मी दाखवणार आणि किती दिवस सुकवायची.
चौथी गोष्ट म्हटली तर मिरचीचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि ते देठ कसे काढायचे ते आपण बघणार आहोत. तर ह्या सगळ्या महत्त्वाच्या टिप्स आहेत, तर तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी माहिती पडतील.
मिरची पावडर बनवण्यासाठी मी जी मिरची घेतली आहे ती उन्हात सुकत घातलेली आहे अशा प्रकारे. आता ही मिरची आहे ना, मी जवळजवळ 3 दिवस ही मिरची सुकत घालणार आहे. मिरची पावडर बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर खूप मिरची सुकवायची नाही आहे आपल्याला, कारण जर का तुम्ही मिरची जास्त सुकवली तर मिरचीचा कलर कमी होऊन जातो. आता कुठल्या कुठल्या मिरच्या वापरायच्या त्या आपण बघूया.
आता मी तुम्हाला मिरच्या कुठल्या घेतल्यात ते सांगते. त्या हा आहे रेशमपट्टा, हे बघा, अशी ही रेशमपट्टा नाही, ही अशी फुगरी मिरची असते आणि कलरफुल असते. आणि त्यानंतर बेडकी आणि काश्मीरी. तर बेडकी मिरची म्हटलं तर अशी बारीक असते अशा पद्धतीने, एकदम लांबसर आणि अशी बारीक असते, ह्याला बेडकी मिरची म्हणतात. त्यानंतर काश्मीरी मिरची घेतली आहे. आता ही काश्मीरी मिरची म्हटली तर थोडीशी चपटी असते आणि ही फुगरी असते अशा पद्धतीने. आता ही सगळ्यात महत्त्वाच्या ह्या 3 मिरच्या आहेत. आणि आता प्रमाण म्हटलं तर मी ही पाव किलो मिरची घेतली आहे रेशमपट्टा, पाव किलो बेडकी मिरची आणि पाव किलो काश्मीरी मिरची. तर ह्या तिन्ही मिरच्या आता मी सुकत घातल्या होत्या उन्हामध्ये आणि थोड्या मी एकत्र केल्यात. तर ह्या सर्व तिन्ही मिळून मी मिरची पावडर बनवते, कारण ह्याला ना कलर खूप छान येतो आणि भाजीचा कलर तर अप्रतिम असा असतो. कारण आपण ऑलरेडी वाडवळ पद्धतीने जो मसाला बनवतो त्याच्यामध्ये सुद्धा त्या मसाल्याला खूप कलर येतो चांगला. पण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या फक्त मिरची पावडरवर कधी कधी भाज्या बनवायच्या असतात, पावभाजी बनवायची असतात, उसळ मिसळ अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला रेसिपी बनवायच्या असतात किंवा आपल्या घरगुती ज्या आपल्याला काही म्हणजे चिकन बनवायचं आहे, मटण बनवायचं असेल तर आपल्याला मिरची पावडरचा उपयोग होतो. तर ह्या वर्षी मिरचीचा जो भाव आहे तो बऱ्यापैकी कमी आहे. तर कमी झाल्या, गेल्या वर्षी खूप भाव होता, यंदा कमी आहे. तर हा रेशमपट्टी आहे ना, जो मी मिरची घेतली हा 600 रुपये किलो आहे. तर बेडकी मिरचीचा भाव आहे ना हा 320 आहे आणि काश्मीरी मिरची आहे त्याचा भाव आहे 540. आपल्याला आणि देठ काढलेलेसुद्धा आणि देठ असलेलेसुद्धा मिरची मिळते. तर जो भाव आहे तो देठवाल्या मिरचीचा हा भाव आहे. तर आता हे भाव झाले आणि मिरची कुठली घ्यायची ते आपण बघितले. तर आता आपण मिरचीचा देठ कसे काढायचे ते बघायचे. तर मी एक दिवस पूर्ण मिरची सुकवते आणि त्याच्यानंतर देठ काढते, जेणेकरून देठ व्यवस्थित निघतात. कारण जर का आपली जेव्हा आपण दुकानात मार्केटमध्ये जेव्हा दुकानातनं मिरची आणतो त्यावेळेस ती थोडीफार ओलसर अशी असते आणि आपण थोडी सुकवल्यानंतर ती व्यवस्थित देठ निघतात. आता देठ काढायचं म्हटलं तर
हे बघा, एक मिरची घ्यायची आणि बरेच जण ह्या मिरचीचे ना देठ ठेवून देतात, म्हणजे कटिंग करतात कात्रीने वगैरे. तसं करायचं नाही आहे, आपल्याला पूर्ण हा मिरचीचा देठ आहे हा काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, बघू शकता, हा पूर्ण काढायचा आहे कारण आपल्याला मिरची पावडर बनवायची आहे. अगर तुम्ही हा असा देठ घेतला किंवा कटिंग करून घेतला तर ह्या देठामुळे काय होतं, मिरचीचा पावडरचा कलर चेंज होतो आणि त्यानंतर मिरची पावडर टिकून देखील राहत नाही, खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी हा देठ आहे आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि एक दिवस सुकवायची आणि त्याच्यानंतर आपल्याला देठ काढून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या मिरचीच्या देठ आहेत ना हे व्यवस्थित निघतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा मिरची घेतली मार्केटमधून तेव्हा मिरची आपल्याला कट करून म्हणजे तोडून बघायची आहे. बघा, आता हे बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये हे मिरचीचे जे बिया आहेत एकदम फ्रेश आहेत, अशा पिवळ्या आपल्याला दिसत आहेत देठ. ह्याच्यामध्ये कुठल्याही बिया अशा काळ्या नाही आहेत, एकदम पिवळसर आहेत. त्यानंतर मिरची देखील एकदम लाल भडक अशी आहे, बिलकुल बुरशी नाही आहे किंवा खराब देखील सुद्धा नाही आहे मध्ये. अशा पद्धतीची नेहमी आपण मिरच्या बघून घ्यायच्या. आणि त्यानंतर आपल्याला फक्त 2 दिवस आपल्याला कडकडीत अशा उन्हामध्ये आपल्याला ही मिरची सुकवून घ्यायची आहे. तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण गिरणीमध्ये दळणार त्यावेळेस आपल्याला एक 4 ते 5 तासासाठी अगोदर मिरची सुकत घालायची आणि त्यानंतर आपल्याला गिरणीमध्ये ही मिरची दळा द्यायची, जेणेकरून हा मसाल्याची जी पावडर बनते ना ती खूप सुंदर आणि बारीक अशी बनते. जर का तुम्हाला गिरणीमध्ये द्यायची नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये दळू शकता. पण मिक्सरमध्ये कसं होतं, आपल्याला त्रास होतो, ज्यांना लोकांना सर्दी खोकल्याचा त्रास असेल तर तो मिरची पावडरचा त्रास होतो, म्हणून गिरणीमध्ये दिलेली चांगली. आता मी जे प्रमाण घेतले ते पाव पाव किलो घेतले आहे, म्हणजे रेशमपट्टा पाव किलो घेतला आहे, बेडकी मिरची पाव किलो घेतली आहे आणि काश्मीरी मिरची घेतली आहे पाव किलो. असं करून ह्या वर्षी ना म्हणजे मिरचीचा भाव बऱ्यापैकी कमी आहे, त्यामुळे तुम्ही भरपूर मिरची पावडर बनवू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मिरची टिकवून कशी ठेवायची, मिरची पावडर बनवल्यानंतर टिकून कशी ठेवायची ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहेच. पण आता मिरचीचं सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर ही आहे रेशमपट्टा. ही रेशमपट्टा जी मिरची आहे ना ही फुगीर असते, तर ह्याला तिखटपणा बिलकुल नसतो, हा आपण फक्त कलरसाठी वापरणार आहेत. आणि जी बेडकी मिरची आहे अशा पद्धतीने थोडी बारीक म्हणजे छोटी असते, ही पातळ अशा साईजची आणि लांबसर, हिला तिखटपणासुद्धा असतो आणि कलरसुद्धा असतो. आणि काश्मीरी जी मिरची आहे ती अशा पद्धतीची असते ना, तर हिला ना फक्त खूप कलर असतो, त्यामुळे मिरची पावडरला भरपूर कलर येतो. अशा 3 प्रकारच्या मी नेहमी वर्षातनं ज्यावेळेस मसाला भरते त्यावेळेस ह्या 3 प्रकारच्या मिरच्या घेऊन ह्याची मिरची पावडर बनवत असते. आता ह्या ज्या मिरच्या आहेत ना ह्या मी 2 दिवस मस्त कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. त्यानंतर मी गिरणीमध्ये दळणार आणि त्यानंतर मिरची पावडर झाल्यानंतर तुम्हाला कशी मिरची पावडर बनते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यानंतर आपण बरणीमध्ये कसे भरणार ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. मिरची जी आपण 2 दिवस सुकवणार ती एकदम कडकडीत उन्हामध्ये सुकवणार आहेत आणि मिरची अशी पटकन तुटली पाहिजे.
अशा पद्धतीने. आता बघितलं तुम्ही लगेच ही तुटते, म्हणजे हा मिरची पावडरसाठी ही मिरची रेडी झाली आहे असं समजून जायचं आणि त्यानंतरच आपल्याला गिरणीमध्ये दळायला द्यायची आहे.
मी 3 दिवस ही मिरची सुकवली आणि त्यानंतर ही गिरणीमध्ये मी मिरची पावडर दळून आणलेली आहे आणि खूप सुंदर अशी ही मिरची पावडर एकदम बारीक अशी मी दळून घेतलेली आहे आणि कलरसुद्धा अप्रतिम असा आहे. बरेच जण आपले मी जे घरगुती मसाल्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे तर बरेच वेगवेगळ्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मसाले बनवले जातात आणि काही जण आपले घरगुती मसाले न बनवता फक्त मिरची पावडरवर भाज्या बनवतात, त्याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसालासुद्धा टाकतात. तर आज मी तुम्हाला मिरची पावडर बनवून दाखवली आहे. ती आपण लोणच्यासाठी खास वापर केला जातो, त्यानंतर पावभाजी, मिसळपाव असा वेगवेगळ्या पद्धतीने आपण भाज्या करतो, त्यासाठी खास ही मिरची पावडरचा वापर केला जातो. आणि ज्या लोकांना अगदी कामावर जातात आणि त्यांच्यासाठी अगदी मिरची पावडर अशा पद्धतीने बनवून ठेवली तर तुम्ही वेळेवर अशी लगेच एक 2 ते 3 चमचे भाजीमध्ये टाकली तर कलरसुद्धा भाजीला खूप छान येतो आणि मिसळ पावसाठी सुद्धा घरामध्ये अशी रेडी पावडर केली तर त्याचा उपयोग होतो. ही मिरची पावडर आहे जवळजवळ 2 ते 3 वर्ष आरामशीर टिकून राहते. आता मिरची पावडर आपण बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. मिरची पावडर भरण्यासाठी मी एक बरणी घेतली आहे. ही बरणी स्वच्छ धुवून आणि घासून घेतली, त्यानंतर सुकवून घेतलेली आहे उन्हामध्ये, कारण ही मिरची पावडर आपल्याला एक एक दोन दोन वर्ष टिकून ठेवायची असते, त्याकरता खास ह्या बरणीची आपण काळजी घ्यायची. आता तुमच्याकडे जर का काचेची बरणी असेल किंवा प्लॅस्टिकची बरणी असेल एखादी चांगली, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता ही मिरची पावडर आहे त्याच्यामध्ये आपण हिंग खडा, जो मसाला बनवताना आपण जो हिंग खडा वापरतो तो हा हिंग खडा आहे. तर मसाला आपण जेव्हा बनवतो त्यावेळेस सुद्धा व्यवस्थित मसाला टिकून राहण्यासाठी, त्याचप्रमाणे मिरची पावडर सुद्धा टिकून राहण्यासाठी आपण खास हे हिंगाच्या तुकड्यांचा वापर करतो. तर आपण ज्यावेळेस हा मसाला आता आपण बरणीमध्ये भरणार, म्हणजे ही मिरची पावडर आपण बरणीमध्ये भरून घेणार आहोत अशा पद्धतीने बघा. आणि कलर सुद्धा खूप छान आणले आणि एकदम मी बारीक असं ही दळून घेतलेली आहे. आता ही मिरची पावडर आपण थोडीशी भरून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये एक हिंगाचा खडा टाकायचा आणि त्यानंतर पुन्हा ही बाकीची मिरची पावडर आहे अशा पद्धतीने भरून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बरणी अशा पद्धतीने सारखी करून घ्यायची आहे आणि पुन्हा हिंगाचा खडा घालायचा आहे. अशा पद्धतीने आपण ज्याप्रमाणे तुमच्याकडे मिरची पावडर जशी तुम्ही भरली असेल त्याप्रमाणे 4 ते 5 खडे तरी हिंगाचे आपण घालून घ्यायचे. मी आता 3 हिंगाचे खडे घेतलेले आहेत आणि ते घालून घेते. आता ही मिरची पावडर पूर्ण मी ह्या डब्यामध्ये भरून घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटली आजची तर जेव्हा आपण मिरची पावडर गिरणीमध्ये आणतो त्यावेळेस पूर्ण थंड झाल्यानंतर ही मिरची पावडर आपल्याला डब्यात भरून घ्यायची आहे. गरम असताना बिलकुल डब्यामध्ये भरायची नाही. आता पूर्ण डबा भरल्यानंतर ह्यामध्ये शेवटचा हिंग खडा आहे हा आपण घालायचा आहे आणि त्यानंतर डब्बा हा अशा पद्धतीने सारखा करून घ्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मिरची पावडर आपण भरताना अजिबात आपला हात जाता कामा नये, चमचा घ्यायचा, चमच्याने व्यवस्थित करून घ्यायची आहे. जेव्हा आपल्याला लागेल त्यावेळेस सुद्धा मिरची पावडर ज्यावेळेस आपल्याला भाजीला लागत असेल त्यावेळेस चमच्याचा वापर करूनच ही पावडर काढून घ्यायची आहे पूर्ण. हे बघा, अशा पद्धतीने आता मी हा हिंग पावडरचा खडा आहे हा व्यवस्थित ह्यामध्ये घातलेला आहे. आणि त्यानंतर आपण झाकण लावून घ्यायचं आहे आणि पूर्ण मिरची पावडर आपली मस्त अशी डब्यामध्ये पॅक करून झाली आहे. डब्याचं झाकण घट्ट लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक रुमाल जो स्वच्छ धुतलेला असेल तो आपण व्यवस्थित बरणीच्या भोवती असा लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे एखादा धागा असेल किंवा लबर असेल तो सुद्धा चालेल आणि लबराने हा रुमाल असा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यामध्ये कुठल्याही मिरची पावडरमध्ये म्हणजे डब्यामध्ये कुठलीही हवा लागू नये त्यासाठी आपण खास हा रुमाल बांधतो. आणि हा त्यामुळे काय होतं, मिरचीची पावडर आहे ती व्यवस्थित टिकून राहते. अशा पद्धतीने मिरची पावडर डब्यामध्ये व्यवस्थित भरल्यानंतर रुमाल बांधल्यानंतर तुम्ही ही मिरची पावडर बाहेर ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवली तर अतिउत्तम, त्यामुळे कलर बिलकुल उतरत नाही, जसा तसा मिरचीचा पावडरचा कलर टिकून जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिरचीची पावडर कशी बनवायची ते दाखवले आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.